नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सकाळपासून दोन अगदी महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्यातली एक म्हणजे महापौर पदाच्या बाबतीतमधले जे काही आरक्षणाची सोडत होती ती आज पूर्ण झाली. अर्थात त्याच्यामध्ये थोडंसं नाट्यही झालं, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये एक नाराजी त्यामुळे निर्माण झाली की ती योग्य पद्धतीने झालेली नाही मुंबईच्या बाबतीमध्ये, आणि मग त्यामध्ये थोडीशी वादावादी देखील आपल्याला बघायला मिळाली. आरक्षण सोडत जी आहे ती आज पार पडलेली आहे. याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती यांच्यामध्ये चार एकूण ज्या म्हणजे जाती आणि जमाती अशा पद्धतीने आरक्षण पडलेलं आहे. याच्यामध्ये एक एस टीला गेलेला आहे, मग त्याच्यामधले पुन्हा फिफ्टी पर्सेंट महिला आरक्षण आहे. त्याप्रमाणे ओ बी सीमध्ये कॅटेगरीमध्ये एकूण आठ महापालिकांमध्ये ओ बी सी आरक्षण पडलेलं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा फिफ्टी पर्सेंट महिला आरक्षण आहे, ते देखील झालेलं आहे. आणि मग सतरा ज्या काही खुल्या प्रवर्गातल्या किंवा सर्वसाधारण प्रवर्गातल्या आपण जागा म्हणूयात त्या सतरा महापालिका आहेत, त्याच्यामध्ये पुन्हा फिफ्टी पर्सेंट आरक्षण महिला आहे. आता या खुल्या प्रवर्गातल्या ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये मुंबईसुद्धा आहे, नवी मुंबईसुद्धा आहे, पण आपलं लक्ष मुंबईकडे होतं आणि असं वाटलं होतं की मुंबईमध्ये एक तर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या बाबतीमधलं आरक्षण पडेल किंवा ओबीसीमधलं आरक्षण पडेल, पण ते पडलं नाही. कारण दोन हजार सतरामध्ये जेव्हा खुल्या प्रवर्गातलं आरक्षण पडलेलं होतं त्यानंतर ही पहिल्यांदा निवडणूक होती. बावीसला सुद्धा खुल्या प्रवर्गातला आरक्षणाचा हे होता, बावीसला तो अनुसूचित जाती जमातीच्या बाबतीमध्ये होता. पण या वेळेला जेव्हा आरक्षण सोडत झाली त्यावेळेला पुन्हा तो खुल्या प्रवर्गात आला. त्यामुळे किशोरी पेडणेकर ज्या uddhav thackeray गटाच्या नेत्या आहेत, ज्याला फायर ब्रँड नेते आपण म्हणूयात, त्यांनी तिथे म्हणजे त्या दालनामध्येच त्यांनी या बाबतीमध्ये निषेध नोंदवला की हे अत्यंत अयोग्य पद्धतीने जाणीवपूर्वक ही अशा पद्धतीची सोडत काढली गेलेली आहे. तो निषेध त्यांनी नोंदवला आहे. पुढे मग ते कोर्टात जातील किंवा न जातील याच्याविषयी ते काही फार बोललेलं नाहीत. अर्थात आपला आत्ताचा तो विषय नाही आहे. दुसरी घडामोड जी आहे, दुसरी घडामोड म्हणजे काल kdmc म्हणजे कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जे काही सगळं समीकरण जुळलंय, गणित जुळलंय, या गणितावर आज मुंबईमधली जी चर्चा कालपासून सुरू झालेली ती आज तागायत थांबलेली नाही आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला, कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला तिकडे त्रेपन्न जागा मिळालेल्या आहेत आणि भाजपला पन्नास जागा मिळालेल्या आहेत. असं असताना म्हणजे हे दोघं जण एकत्र येऊन खरं तर आपली सत्ता स्थापन करू शकत आहेत, ते करतीलही किंवा जे काही होईल. पण या सगळ्यामध्ये घडामोड काय घडलेली आहे तर कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेनी मनसेचे जे पाच नगरसेवक आहेत आता त्यांच्याकडे दोन आलेले आहेत, ते पकडून सात नगरसेवकांनी, मनसेच्या सात नगरसेवकांनी कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांना त्यांच्याबरोबर सहकार्य केलेलं आहे. म्हणजे थोडक्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर मनसे ही आता त्यांच्याबरोबर गेलेली आहे. त्यामुळे अगदी उद्या जर का तिकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला असं वाटलं की भाजपला सोडून आपण सत्ता स्थापन करायची, तरी त्यांचं संख्याबळ तिकडे जमलेलं आहे जे बासष्ट लागत आहे. आता यावरून जी कालपासून जी चर्चा सुरू झाली आहे की हे मनसेने अशा पद्धतीचं हे गणित कसं जुळवलं, का जुळवलं, आता ह्याच्या मागची सगळी कारणं किंवा पार्श्वभूमी जर आपल्याला बघायची ती तर बघायचीच आहे, पण या सगळ्यामध्ये कालपासून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर उद्धव ठाकरेंनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांनी म्हणजे त्यांनी असं स्टेटमेंट कुठे केलेलं नाही आहे, पण उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये आणि स्वतः उद्धव ठाकरे या कृतीवर, मनसेच्या या कृतीवर नाराज नाराज असल्याच्या बातम्या या आलेल्या आहेत. याच्यानंतर संजय राऊत हे बोललेले आहेत. संजय राऊतांनी स्पष्ट शब्दामध्ये असं सांगितलेलं आहे की एकतर मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यामुळे तो स्वतंत्र निर्णय घेऊ शकतो, पण ज्यांनी कोणी हा निर्णय घेतलेला आहे किंवा ज्यांनी कोणी हा निर्णय केलेला आहे, आज त्यांच्या मराठी माणसाच्या मनातली त्यांच्याबद्दलची विश्वासार्हता संपलेली आहे. हे स्टेटमेंट कोणी केलंय तर संजय राऊतांनी केलेलं आहे. आता ते म्हणतात की ज्यांनी कोणी हा निर्णय घेतलेला आहे, मग तो पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे, स्थानिक स्थानिक नेत्यांनी घेतलेला असेल तर ते त्यांना लागू होतं, किंवा मग मनसेचे जे वरिष्ठ नेते आहेत किंवा मग त्याच्यानंतर अगदी थेट Raj Thackeray पण येऊ शकतात. ज्यांनी कोणी हा निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय त्यांनी मराठी माणसाची विश्वासार्हता संपवली आहे, अशा पद्धतीचा अगदी स्पष्ट मेसेज देणारा विधान हे संजय राऊतांकडनं आलेलं आहे. त्यामुळे या विधानानंतर, कारण काल संदीप देशपांडे जे मनसेचे आहेत त्यांनी सुद्धा एक स्टेटमेंट केलं, ते म्हणले की हा स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे त्यामुळे तो घेतला गेला असेल, पण आज त्यानंतर मनसेचे बाळा नांदगावकर जे आहेत, जे सगळ्यात प्रमुख नेते मानले जातात किंवा महत्त्वाचे नेते मानले जातात, त्यांनी जे आज एक स्टेटमेंट केलंय, या स्टेटमेंटकडे माझं लक्ष गेलं आणि ते स्टेटमेंट अत्यंत विचार करायला लावणार आहे. बाळा नांदगावकर काय म्हणालेले आहेत, तर बाळा नांदगावकर एकच म्हणालेले आहेत की कल्याण डोंबिवलीमध्ये जे घडलंय ते एक तर स्थानिक पातळी म्हणून आणि सत्तेमध्ये जावंच लागेल म्हणून, आणि दुसरं त्यांना प्रश्न विचारल्यावर प्रश्न विचारला की मुंबईच्या बाबतीमध्ये काय, तर ते म्हणले की मुंबईतही काही काहीही घडू शकतं.
याचा अर्थ काय? मुंबईमध्ये काहीही घडू शकतं याचा अर्थ काय? हा आता एक चर्चेचा विषय बनलेला आहे की बाळा नांदगावकरांनी हे विधान का केलं, या विधानामागचा अर्थ काय, नेमकं बाळा नांदगावकरांना काय म्हणायचंय आणि मग जर त्यांच्या मनामधल्या ज्या काही गोष्टी असतील तर त्या कोणत्या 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 असू शकतात, याच्यावर आपण आज बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उद्धव ठाकरेंची शिवसेना याच्यातनं का दुखावली, तर मुळामध्ये महापालिका निवडणुकीमध्ये मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे युती म्हणून एकत्र लढले. ते कोणत्या मुद्द्यावर लढले, तर ते मराठीच्या मुद्द्यावर लढले, मराठी माणसासाठी लढले, मराठी अस्मितेसाठी लढले, महाराष्ट्रातल्या मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी ते लढले. आणि त्यामुळे आज जो काही मॅन्डेट आज मुंबईतल्या मराठी माणसांनी, मुंबईतल्या मराठी मतदारांनी जो दिलेला आहे तो आपल्या समोर आहे. आता याच्यामध्ये झालं असं की दुर्दैवानी म्हणा किंवा काही म्हणा, पण याच्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पासष्ट जागा मिळाल्या, पासष्ट नगरसेवक त्यांचे निवडून आले. पण या युतीचा फायदा जो मनसेला सुद्धा व्हायला पाहिजे होता तो त्या प्रमाणात झाला का, तर तो झाला नाही. कारण निकालानंतर आपण बघतोय की मनसेला मुंबईमध्ये फक्त सात जागा मिळालेल्या आहेत. आणि तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या आधी, मतदानाच्या आधी एक विधान मुख्यमंत्र्यांनी केलेलं होतं की हे दोघं जरी एकत्र आलेले असले तरी या युतीचा फायदा हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जास्त होईल, मनसेला याचा फायदा होणार नाही. आणि त्याचप्रमाणे चित्र हे निकालानंतर आपण बघतोय की मनसेला फक्त सात जागा मिळालेल्या आहेत आणि बाकी सगळ्या ज्या आहेत पासष्ट जागा या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत. आता याच्यातनं अगदी दोनच दिवसांपूर्वी किंवा मला कालच वाटतंय, कालपासून एक चर्चा मनसेच्या एका महत्त्वाच्या नेत्यांनी सुरू केलेली आहे की मुंबईमध्ये आम्हाला शिवसेनेची जी मतं मिळायला पाहिजे होती ती त्या प्रमाणात मिळालेली नाहीत. ही चर्चा त्यांनी कोणत्या बेसलाईनवर केली, तर ती के डी एम सीमध्ये किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या पद्धतीचा एक प्रयोग किंवा आता एक रणनीती, आता एक खेळ जो आता कल्याण डोंबिवलीमध्ये खेळला जातोय किंवा तिथं जे काही शिस्त आहे खिचडी, त्या याला आधार मिळावा म्हणून अशा पद्धतीने एक मनसेच्या नेत्यांनी स्टेटमेंट केलंय की मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे गटाचं जेवढं म मराठी माणसाचं मतदान आम्हालाही व्हायला पाहिजे होतं ते त्या प्रमाणात झालेलं नाही आणि म्हणून त्यांचा सांगण्याचा हा प्रयत्न आहे की त्यामुळे आमच्या जागा या कमी आलेल्या आहेत. आता आपण बोलूयात की बाळा नांदगावकरांच्या या स्टेटमेंटकडे, की बाळा नांदगावकर असं म्हणालेत की मुंबईमध्ये सुद्धा काहीही होऊ शकतं. आता बाळा नांदगावकर असं काय म्हणालेत आणि मग काहीही होऊ शकतं म्हणजे काय होऊ शकतं? मुळामध्ये मुंबईचा विचार जर आपण केला तर मुंबईमध्ये जागा किती आहेत मनसेच्या, तर इनमीन सात जागा आलेल्या आहेत. तर त्यामुळे ते पाठिंबा तरी कुणाला देणार आहेत, देऊन देऊन ते कुणाला पाठिंबा देतील?
आज ते मुळामध्ये आहेत उद्धव ठाकरेंच्या बरोबर युतीमध्ये, आणि मग ते काय एकनाथ शिंदेंना पाठिंबा देणार आहेत का ते भाजपला पाठिंबा द्यायला जाणार आहेत? नेमकं बाळा नांदगावकरांना सूचित काय करायचं आहे त्यांना? आता यातले जर अर्थ काढायचे झाले तर दोनच गोष्टी होऊ शकतात मुंबईसाठी मनसेच्या बाबतीमध्ये विचार केला तर, की एकतर मनसे पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा देऊ शकते, कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे एकोणतीस जागा आहेत. मनसेच्या झाल्या तर सात जागा आणखीन ॲडिशन होतील, छत्तीस जागा या एकंदरीमध्ये मिळून होतील. किंवा एक तर ते भाजपला पाठिंबा देऊ शकतात, नाहीतर मग विरोधी बाकावर बसणं हे ते पसंत करू शकतात. तुम्हाला आठवत असेल तर प्रचाराच्या दरम्यान Raj Thackeray असं म्हणालेले होते की आम्ही सत्तेत येऊच, आम्ही म्हणजे मराठी माणसाचाच भगवा आणि शिवसेना मनसेचाच भगवा हा महापालिकेवर फडकेल, पण जरी आम्ही विरोधी बाकावर गेलो तरी सत्ताधाऱ्यांना आम्ही काम करू देणार नाही, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये आमचा चेकपॉइंट असेल आणि त्या पद्धतीने आम्ही विरोधी बाकावर काम करू, असं स्वतः Raj Thackeray म्हणालेले. पण मग आता हीच मनसे, हेच Raj Thackeray हे विरोधी बाकावर बसायला तयार नाही आहेत का? हा प्रश्न या माध्यमातून आता तयार होतो किंवा निर्माण होतो. कारण कल्याण डोंबिवलीमध्ये जो प्रयोग होता, एक लक्षात घ्या, कल्याण डोंबिवलीमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजप सहज आपली सत्ता, कारण पन्नास आणि त्रेपन्न लागतायत आकडा फक्त बासष्ट, मग तरी मनसेची जोड का? तर आता मनसे हा विचार करत आहे की गेली आठ ते नऊ वर्ष निवडणुका नाही आहेत, पुढची साडेतीन वर्ष कोणत्याही निवडणुका होणार नाही आहेत, म्हणजे विरोधी बाकावर जर आपण बसलो तर आपल्याला त्यातनं काहीही मिळणार नाही. त्यापेक्षा सत्ताधाऱ्यांबरोबर जर गेलो तर थोडा बहुत जो काही निधी आपल्या पदरामध्ये पडू शकेल तेच आपल्या पक्षासाठीचं बळ असू शकतं. या एका विचाराने मनसेनी कल्याण डोंबिवलीमध्ये तो पाठिंबा दिलाय का, हे एक त्या अर्थाने आपल्याला बघावं लागेल. आणि तोच विचार जर का पुढे मुंबईमध्ये देखील जर मनसेनी केला तर तो मग एकतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मदतीनं किंवा भाजपच्या मदतीनं ते करणार करतील अशा पद्धतीचा आहे. पण मग आता जेव्हा हे सगळं होईल तेव्हा राज ठाकरेंना अनेक प्रश्न मराठी माणूस नक्की विचारणार आहे. मराठी माणूस त्यांना हा प्रश्न विचारणार आहे, मग मराठी अस्मितेचं काय झालं, मराठीच्या मुद्द्यांचं काय झालं, मराठी माणसावर जो अन्याय करतोय त्याचं काय झालं, जी मुंबई गुजरातला पळवली जाते त्याचं काय झालं, हे अनेक प्रश्नांना प्रश्नांना राज ठाकरेंच्या मनसेला किंवा राज ठाकरेंना उत्तरं द्यावी लागतील. मी अगदी मान्य करतो, आत्ताचं जे राजकारण आहे ते अक्षरशः एखाद्या भेळेसारखं झालेलं आहे. म्हणजे आपण हरलो आपण विरोधात जरी जा जायचं असं म्हणजे तेवढंच संख्या जरी आपल्याकडे असली तरी आता काही गट हे सत्ताधाऱ्यांबरोबर जुळवू पाहतायत आणि कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने आपण सत्तेमध्ये राहावं. म्हणजे आता त्यांना निवडून येण्याला अर्थ आहे ना त्या निवडणुकीला अर्थ आहे आणि ना त्या मत जो उमेदवार आहे त्याच्यावरच्या विश्वासार्हतेला काही अर्थ उरला आहे. अशा पद्धतीचं राजकारण हे सध्या महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि त्याचाच एक भाग आता मनसे सुद्धा बनतंय आणि तो कल्याण डोंबिवलीमधला सगळा एक प्रयोग होताना आपण बघायला आपण बघतो आहोत. पण मुंबईमध्ये म्हणजे पुन्हा आपण येऊयात बाळा नांदगावकरांच्या त्या विधानाकडे की एका या विधानावरनं मला हा व्हिडिओ करावासा वाटला की बाळा नांदगावकर जेव्हा असं म्हणतात की मुंबईमध्ये काहीही घडू शकतं, याचा अर्थ मनसे मुंबईमध्ये सुद्धा सत्ताधाऱ्यांच्या मागे जाऊ पाहताय का किंवा जाण्याचा विचार करताय का? मग तुमची तत्व, मग तुमचे आदर्श, मग तुमचं मराठी माणसाचा कळवळा, मग तुमच्या मुंबईवरचं प्रेम हे कुठे गेलं हा प्रश्न का नाही विचारला जावा? अशा पद्धतीची स्थिती आज निर्माण झालेली आहे. त्यामुळे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळा नांदगावकरांच्या या स्टेटमेंट नंतर काय होतंय हे बघूच यात. आतापर्यंत राज ठाकरेंनी याच्यावर कोणतंही स्टेटमेंट दिलं नाही, पण माझ्या मते आज का उद्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची जन्मशताब्दी सुरू होती आहे आणि त्या निमित्ताने uddhav thackeray आणि Raj Thackeray हे दोघंही एकत्र येणार आहेत असं समजतंय. जर हे दोघं एकत्र आले तर मग Raj Thackeray या बाबतीमध्ये काही भाष्य करतायत का, या दोघांमध्ये काही बोलणी होत आहेत का, पत्रकारांच्या प्रश्न विचारलेल्या प्रश्नांना Raj Thackeray काय उत्तरं देणार आहेत, हे सगळंच बघणं फार महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे याच्या पुढच्या, कारण आता तर महापौर पदाचं आरक्षण सोडत देखील निघाली आहे, त्यामुळे पुढच्या आठ दिवसामध्ये आपल्याला असं कळतंय की पुढच्या दोन चार दिवसांमध्ये आता नगरसेवकांशी भाजप चर्चा करणार आहे वगैरे वगैरे, पण तीस तारखेपर्यंत एकूण महापालिकेच्या दृष्टीने सगळं महापौराची निवड झालेली असेल वगैरे वगैरे असं एक चित्र आपल्याला दिसतंय. पण अशा सगळ्या स्थितीमध्ये मनसे नेमका आता कोणती भूमिका बजावू पाहतोय, मनसेच्या मनामध्ये काय चाललंय आणि मनसे मग आता जी युती केली आहे त्याच्यापासून दूर जाऊ पाहतोय का, ही कारणं देऊन पाहतोय का की आम्हाला मुंबईमध्ये शिवसेनेची जेवढी मतं पडायला पाहिजेत ती आम्हाला पडली नाही, त्यामुळे आमचे फक्त सातच नगरसेवक निवडून आले, अशा पद्धतीचा जो आरोप आता मनसेकडनं सुरू झालेला आहे त्याचा आधार घेऊन मनसे आता सत्ताधाऱ्यांच्या पाठीमागे जाऊ पाहत आहे का, हे सगळं आपण बघणार आहोत येणाऱ्या काळामध्ये काय काय घडामोडी घडतायत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं सुद्धा मुद्दे काय असतील, मनसे किंवा बाळा नांदगावकरांचं हे विधान तुम्हाला कसं वाटतं, ते योग्य वाटतं का, यातनं काय अर्थ तुम्हाला देखील अभिप्रेत वाटतो हे जरूर कळवा आमच्या का कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तो लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.